नमस्कार प्रेक्षकांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेतील एक अभिनेत्री जिला प्रेक्षकांचा भरभरून प्रेम मिळालं आहे, तिच्या अभिनयाने तिने प्रेक्षकांच्या मनावर राज्य केले आहे. या अभिनेत्रीला एकेकाळी पैशांसाठी जेवणाचे डबे द्यायचे आणि त्यासाठी तिला दिवसाला 90 ते 100 चपात्या लाटायला लागायचे. तर चला जाणून घेऊया कोण आहे ही अभिनेत्री. तर मित्रांनो, ठिपक्यांच्या रांगोळी मालिकेतील सुमी म्हणजेच अभिनेत्री namrata pradhan या अभिनेत्रीविषयी मी सांगत आहे. या मालिकेतील साधी, सरळ आणि भोळ्या स्वभावाची सुमी प्रेक्षकांना खूप आवडते. नम्रताने अभिनयासोबत व्यावसायिक क्षेत्रातसुद्धा पदार्पण केले आहे. तिने नुकतेच एक हॉटेल सुरू केले आहे. त्यांचा इथपर्यंतचा प्रवास सोपा नव्हता. त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागला आहे आणि याविषयीच त्यांनी एका मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, नम्रता ही एकत्र कुटुंबामध्ये वाढलेली आहे. जोपर्यंत त्यांच्या आजोबांची पेन्शन चालू होती तोपर्यंत सगळं ठीक होतं, पण त्यांच्या निधनानंतर त्यांची आर्थिक परिस्थिती विस्कटली. त्यामुळे नम्रता यांच्या घरातील परिस्थिती वाईट होत चालली होती. त्यामुळे त्यांच्या आईने नोकरी करण्याचा निर्णय घेतला. त्यांना एकेकाळी वीज बिल भरण्यासाठी सुद्धा पैसे नसायचे आणि त्यांच्या आईच्या कामामध्ये नम्रतासुद्धा मदत करू लागली. या नम्रताला जेवणाचे डबे देण्यासाठी दिवसाला 90 ते 100 सुद्धा चपात्या लाटाव्या लागायच्या. यानंतर नम्रता यांनी 12वीचं शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांची ट्रॅव्हल कंपनीमध्ये नोकरी लागली आणि हीच नोकरी करत असताना यांनी पार्लरचा सुद्धा कोर्स केला आणि नंतर त्यांनी स्वतःचं सलूनसुद्धा ओपन केलं. आणि या सगळ्या त्यांनी घेतलेल्या कष्टामुळे हळूहळू परिस्थिती सुधारू लागली आणि त्यांचे चांगले दिवस आले. आणि आता नम्रता यांनी त्यांच्या अभिनयाच्या जोरावर मालिका विश्वामध्ये एक स्वतःचं असं स्थान निर्माण केलेलं आहे आणि ठिपक्यांची रांगोळी मालिकेतील सुमी या पात्राला प्रेक्षक भरभरून प्रेम देत आहे. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.